मूलभूत हक्क अधिकार आणि स्थानिक प्रश्न संदर्भात दुर्गम चिरडे गावात जाणीव जागृती. अतिदुर्गम भागातील चिरडे या गावात संविधान जागृती गटाच्या माध्यमातून आपले मूलभूत अधिकार, स्थानिक प्रश्न, स्थलांतर, रोजगार आदी दैनंदिन जीवनातील विविध प्रश्न चर्चेच्या माध्यमातून स्थानिक लोकांना जाणीव निर्माण करून देण्यात आली. तसेच संवैधानिक मूल्यांवर आधारित ढोलकी, हार्मोनियम तालावर गीते सादर करण्यात आले. प्रास्ताविक रामदास पावरा यांनी मांडले, त्यात लोकांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणे आवश्यक आहे, तेव्हाच आपले जीवनमान उंचावेल असे म्हटले तर अश्विनी ताईने स्थानिक प्रश्न, स्थलांतर आणि खाजगीकरण आदी विषयाला अनुसरून मुद्दे उपस्थित करून लोकांचे हक्क अधिकार संदर्भात जाणीव करून दिली. पूनम ताईने शिक्षण आणि महिलांचे आरोग्य संदर्भात माहिती दिली. दादाभाई पिंपळे यांनी बंधुता मूल्यांचे महत्त्व पटवून दिले तर राहुल रावताळे यांनी job card, ration card, Ayushman card अशा विविध शासकीय योजनेबद्दल महत्त्व पटवून येत लोकांना बद्दल माहिती दिली. केदारे सर यांनी आपल्या पहाय आवाजात लोकांना एकत्रित राहून जागृत नागरिक म्हणून उभे राहू असे सुचवले. सागर पावरा, सरपंच ताई, हरीश मोरे, कैलास ठाकरे, नाम्या दादा आदींनी देखील आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावकरी, सरपंच, भजनी मंडळ, युवा मंडळ यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन संतोष पावरा यांनी केले तर आभार सागर पावरा यांनी मानले. संविधानावर आधारित गीत सादर करून बैठकीचे सांगता झाली.